नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला लोणी एच एफ गाय बाजारचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकदम मोठ्या प्रमाणात गाईचा बाजार भरलेला आहे. पाऊस पडल्यानंतरचा हा एकदम मोठ्या प्रमाणात भरलेला बाजार आहे. एकदम खूप मोठ्या प्रमाणात गाई आलेले आहे. पूर्ण गायांचे तुम्हाला किमती दाखवणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
शुभम भाऊ, किती दिले गाई आज?
आज दोन गायी आणि एक कालवड दिली.
दोन गाई आणि एक कालवड का?
हो.
समोरची कालवड आहे का?
हो, ही कारवडी तीन महिन्याची गाभणी.
हा, तीन महिन्याची गाभण आहे का?
हो.
पहा मित्रांनो, काय बोलीत दिली हो?
ही तीन महिन्याच्या बोलीत दिली.
हा, गाब चेक करून का?
हा, गाप चेक करून दिला हिचा. हा हो.
तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो, बघू शकता, चेक करून दिलेली आहे. दाताला कशी कालवड?
ही का?
हा, दाताला दोनच दात आहे.
ही दाताला दोनच जाते.
हा, गाय एकदम क्वालिटीची आहे.
हा, कारवडी.
कालवड पंच्याहत्तर हजारला व्यवहार झालेला आहे.
हो, पंच्याहत्तर हजार व्यवहार झाला. हे शेतकरी यांनी घेतलेली.
हो, नाव सांगा मालक.
अविनाश लहू भोजने.
अविनाश.
लहू भोजने.
कोण गावचे आपण?
शेडोळ.
परत नाव सांगा आपलं.
अविनाश लहू भोजने, शेडोळ, लातूर जिल्हा, तालुका निलंगा.
कोण गावचे? तालुका जिल्हा सांगा. हा, आपण शुभम भाऊ तुपे यांच्या व्हिडिओ पाहून आले.
हां हां, एक नंबर आहे.
त्यांचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला? एक नंबर.
हा हां, हिशोबात दिले.
हिशोबात दिली का कालवड? अजून गाई किती घेतले त्यांच्याकडून तुम्ही?
हा, तीन घेतले अजून, अजून घेणार अजून चार पाच तर.
तीन तीन गाई घेतल्या, अजून चार पाच गाई घ्यायच्या तुम्हाला.
हां हां, घे.
आणि कालवड एक घेतली तुम्ही.
हां, एक कारवड घेतली.
शुभम भाऊ घ्या. यांना तीन गाई दिल्या का?
तीन गायी दिल्या, एक कारवड दिली. एक गाय दुसऱ्या याच्यात भरली, दुसऱ्या गावाच्या असल्यामुळं.
हा हा,
आणि याच्यात एक कारवड आणि दोन गाया भरल्या.
दोन गाया भरल्या आणि एक कालवड भरली.
हो, दोन्ही गाया पंचवीस पंचवीस लिटर दुधावरच्या बोलीवर दिले.
हा, चला.
दोन्ही गाया खाली झालेल्या आहे. दाखवा.
हे मागच्या तिन्ही गाय,
ती
एक गाय कुठे याच्यातली?
याच्यातली दुसऱ्या गाडीत भरलेली.
हो का? आता ही गाय काय काय बोलीत दिली?
हो, ती पंचवीस लिटर दूध आहे तिला, खाली कालवडी.
पंचवीस लिटर खाली कालवड आहे, पंचवीस लिटर दूध आहे.
हो, हे शेतकरी यांनी घातलेले आहे त्या.
त्यांच्या माईक धरा. अहो मालक, नाव सांगा आपलं.
दिनकर शिंदे, लातूर.
कोण गावचे आपण? लातूर. ती वाईट गाय तुम्ही घेतली का?
हो,
काय बोलीत घेतली भाऊ कोण तुम्ही?
एक लाख, एक लाख दहा आणि एक लाखाला एक
एक लाख एक लाख दहा. काय भाऊ, काय काय भाव दिली?
ती एक एक लाखाला दिलेली आहे आणि एक लाख एक दहा हजार रुपयाला दिलेली आहे.
हा का?
आणि ती कारवड पंच्याहत्तर हजार रुपयाला दिली.
आता ही वाईट वाईट एक लाख
दहा लाख.
दहा.
एक लाख दहाला दिलेली.
हो
कसा वाटला भाऊचा व्यवहार?
चांगला व्यवहार, एक नंबर आहे, काय अडचण नाही.
व्यवहार चांगला आहे ना शुभम भाऊचा?
हो, एक नंबर व्यवहार आहे.
आणि ही काळी एक लाख दहा हजारला घेतली.
एक लाख दहा.
हो, या दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा गाय आहे.
व्याताला कशा आहे या? दुसऱ्या दुसऱ्या याताला आहे का?
दोघीं खाली कालवडी.
दोघीं खाली कालवडी.
ते सांगितलं.
मामा किती गाई दिल्या यांना?
टोटल पाच दिल्या, पण या गाडीत तीन टाकल्या आणि पहिल्या गाडीला दोन गेल्या.
हो का?
हो.
हा, शेतकरी कुठले
शेतकरी हे लातूरचे.
साहेब? आपलं नाव सांगा.
शिंदे मधुकर.
मधुकर शिंदे. कोण गावचे आपण?
लातूरमधले.
लातूरमधले का?
हो.
किती गाई घेतल्या भाऊ कोण आपण?
आम्ही पाच गाई घेतले टोटल.
पाच गाई घेतल्या टोटल.
हो,
तर भाऊचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एक एक नंबर आहे.
एक नंबर.
हा, आम्ही तीन तीन दिवस आलो यांच्यापाशीच आहे सगळी व्यवस्था यांच्याकडेच.
विजय भाऊ विजय भाऊ तुपे. हा
तीन दिवस आलो आलो आम्ही लातूरहून.
तीन दिवसापासून माझ्याकडे सोमवार, मंगळवार, आजचा बुधवार.
सगळे भाऊ सोबतच आहे आम्ही, तीन दिवस आले.
हो हो तुमच्याकडेच मुक्कामी आले का?
हा, सगळी सगळी व्यवस्था आमची भाऊच करते.
होय, मुक्कामी लॉजिंगला होते, पण ते स- विश्वासामध्येच होते आपल्याकडे सर्व तीन दिवस.
हा
हो का?
परत पूर्ण मुक्कामला परतापूरला होते ते भगवान खामकरचे तर.
गाई गाई कशा वाटल्या त्यांच्या?
एक नंबर, एक नंबर आहे.
एक नंबर ना? आता पाचवी गाई तुम्ही घेतल्या तर याच्यातून एक कालवड घेतली का?
हा
हो
चार गाई घेतल्या.
हा,
हो,
तर गाई कशा दुधाला कशा आहे?
दु- दुधाला पंचवीसच्या हिशोबाच्या, वीस वीस प्लसच्या
वी- वीस प्लसच्या गाय आहेत, वीस
वीस प्लसच्या गाय आहे.
पुढे आहे.
प्लसच्या, वीस प्लसच्या.
साधारण काय रेंजने दिल्या यांना गाया?
आता ही एक तसा रेंज आज थोडंसं मार्केट टाईटच गेलं, जसे एक लाख दहाच्या भावाने दोन तीन घेतल्या, काही पंच्याण्णव भावाने दोन आहे आणि एक गाय एक बावन्न हजारची त्याच्यात कालवड.
हा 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 कालवड तीन महिन्याची गाभण आहे.
हो, तीन महिन्याची गाभण आहे.
भाऊ आपलं काय नाव?
दिनकर शिंदे.
दिनकर शिंदे. यांना किती दिले तुम्ही?
टोटल त्यांच्यामध्ये पाच घेतलं ते
पाच घेतले
म्हणजे
तिघांमध्ये.
पाच घेतले आपण.
पूर्ण मिळून आलेले तर पाच पाच घेतलेले.
तिघांमध्ये पाच घेतले.
हा,
होय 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 हो,
हो का? आपलं काय नाव बोलले?
दिनकर शिंदे.
व्यवहार कसा आहे भाऊचा?
एक नंबर व्यवहार, व्यवहाराबद्दल काही शंका नाही, काही नाही.
शेत शेतकऱ्यांनी यायला पाहिजे का?
जरूर कुण्या शेतकऱ्याला यायचं असेल तर त्यांनी अवश्य या.
हा हा एकदम खात्री,
भाऊ कसे अवश्य
उघड व्यवहार आहे, व्यवहार चुक लपून नाही किंवा याच्या खाली टायराखाली हात घालून नाही, काय नाही.
लपून झाकून नाही काय.
व्यवहार एकदम ओपन.
जे आहे ते समोर.
एकदम खात्रीशीर अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीमध्ये गाई मिळतात.
हो,
दुधाच्या बोलीमध्ये पण आहोत, पण तीन साडेतीन महिन्यामध्ये गाईला कुठल्या प्रकारचा दगा फटका जर झाला तर मार्केटमधून त्याला गाय बदली करून भेटेल.
हा हा
ही दगडावरची रेष,
हा,
ही काय दगडावरची रेष आहे.
ही काळ्यावर दगडावरची रेष.
बघू शकता मित्रांनो, अशा गॅरंटीत अशा बोलीमध्ये गाई तुम्हाला खरेदी करून मिळतील लोणी बाजारामध्ये.
हा,
विजय विजय भाऊ तुपे यांना संपर्क करा आणि अशा प्रकारच्या खात्रीशीर गाई खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद.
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 भाऊ याताला कशी?
दुसऱ्या.
दुसऱ्या याताला आहे का?
हा,
बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या याताला आहे. फायनल किंमत काय बोलले?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये.
थोडंफार अलीकड पलीकड करू.
अजून दोन चार हजार कमी करू.
हा,
बघू शकता मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत आहे. गाय वीस बावीस लिटर चालल. तिसऱ्या व्याताला आहे. भाऊ आहे पलीकडची गायची काय सांगताय?
हिचे का?
हा
हिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पहिला रू का?
हम्म. हा, पहिलो रे दोन दात.
दाताला दोन आहे मित्रांनो.
हा हा,
पहिला रू कालवड आहे. अठरा वीस लिटर चालेल का?
अठरा लिटर.
अठरा लिटर पहिल्या व्याताला चालेल. द्यायची ठेप्याने काय सांगता?
साठ हजार रुपयाला द्यायची.
साठ हजार रुपयाला.
हा,
फायनल फायनल किमती मोकळ्या.
पंचावन्नला देऊन टाकू.
पंचावन्नला का?
हा,
हिचं काय सांगता काळीचं?
तिचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये.
हा
ही दुसऱ्या हाताला आहे का?
हा,
कसं चालेल ते दुधाला?
वीस लिटर. आज लय स्वस्त आहे.
वीस लिटर. स्वस्त आहे का?
हम्म.
काय कारण स्वस्ताला?
गिराईकच नाही बाजारात आज. चाळीस पंचेचाळीसची रेंज आहे आज.
हा का?
हम्म.
गिऱ्हाईक नाही आज बाजारात.
हम्म, हम्म.
म्हणजे बाजार किती नाही हजारने पडले आज?
वीस हजारांनी.
वीस हजारने.
हा,
बघू शकता मित्रांनो, वीस हजारने बाजार पडलेले.
आमचा नंबर बिंबर दे त्याच्यात.
अशा प्रकारच्या जातीगोतीच्या गाई तुम्हाला बा- लोणी बाजारात भेटून जातील. पडाव गाईला पहा मित्रांनो, गाय बघा, एकदम मोठ्या मापाची गाय आहे, लोणी बाजारामध्ये आलेली आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
अं, गाय एकदम भारी आणली आपण हं?
हो.
कशी आहे बेताला?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का?
हम्म.
कस चालली?
आ, चोवीस चालेल.
चोवीस लिटर दूध दूध देईल या व्याताला.
देईल.
बघू शकता मित्रांनो, चोवीस लिटर दुधाची क्षमता गाय गाईची सांगताय. किंमत काय हिची?
एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार रुपये गाईची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त दहा पाच हजार कमी जास्त करू आपण.
आ-
वडा बरं गायला अजून. पहा मित्रांनो, गाय गाय पहा मित्रांनो, एकदम भारी गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. गाय पहा. हिचे द्याय घ्यायची किंमत काय होईल शेवट?
बोला ना श-
तरी
एक लाख एक हजारला.
एक लाख एक हजारला देऊन टाकशाल. बघू शकता मित्रांनो.